आणि सध्याचे दृश्य आपण पाहतोय पुण्यातील याच गैरव्यवहार प्रकरण हे संपूर्ण झी 24 तासनं उघडकीस आणलेलं होतं आणि त्याच ठिकाणी आता अंजली दमानिया या पोहोचलेल्या आहेत. ही दृश्य आपण लाईव्ह पाहतोय. झी 24 तासनं उघड केलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी. 40 एकर जमीन पाहण्यासाठी अंजली दमानिया या पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत. जमिनीच्या मूळ वारसदारांनाही दमानिया भेटणार असल्याची माहिती मिळते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे जोडले गेलेले आहेत. निलेश, झी 24 तासनं संपूर्ण प्रकार उघडकीस आणलेला होता. आता ती 40 एकर जमीन पाहण्यासाठी अंजली दमानिया स्वतः पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत.
खरं तर आपण हे प्रकरण जर बघितलं तर हे प्रकरण झी 24 तासने लावून धरलेलं आहे आणि जी 40 एकराचा जो भूखंड आहे त्या भूखंडाची पाहणी करण्यासाठी स्वतः अंजली दमानिया आहेत त्या पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरामध्ये दाखल झालेल्या आहेत. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर भारतीय वनस्पती सर्वेने जी जागा ताब्यात घेतलेली आहे त्या जागेचं गेट या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे आणि त्या जागेतूनच जो 40 एकराचा जो भूखंड आहे त्याची पाहणी करावी लागते. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस आणि संबंधित यंत्रणा ज्या आहेत त्यांनी दमानिया आहेत त्यांना या ठिकाणी अडवलेलं आहे, त्यांना पुढे जाण्यास मज्जाव केलेला आहे. जागेत तुम्हाला जाता येणार नाही असं अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता इथले जे स्थानिक वतनदार आहेत त्यांच्यासोबत अंजली दमानिया आहेत त्या आतमध्ये जाऊन जागेची पाहणी करणार होत्या. खरं तर त्यांना या ठिकाणी आतमध्ये जागेत काही वनस्पतींची तोड करण्यात आलेली आहे किंवा जेसीबीच्या साहाय्याने काम सुरू असल्याची माहिती मिळाली होती. हे नेमकं काम कशाचं आहे हे पाहणी करण्यासाठी दमानिया जे आहेत ते तिकडं जागेच्या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या ठिकाणी त्यांना थांबवण्यात आलेलं आहे. परवानगीशिवाय तुम्हाला आत येता येणार नाही अशी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे आणि जे वतनदार आहेत ते त्यांच्यासोबत आता दुसऱ्या साईडनी ह्या जागेची पाहणी करणार आहेत. मात्र जर आपण बघितलं तर झी 24 तासने हे प्रकरण जे आहे ते मागील काही दिवसांपासून सातत्याने लावून धरलं होतं आणि या ठिकाणी आता आपण पाहतोय की वतनदार जे आहेत त्या महिला संपूर्ण कुटुंब जे आहेत गायकवाड कुटुंब हे दमानियांसोबत जागेत जाण्याची मागणी करत आहेत. मात्र या ठिकाणी जर बघितलं तर आपण आता मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय. वतनदार जे असतील किंवा दमानिया मॅडम असतील त्यांना आतमध्ये सोडलं गेलं नाहीये, त्यामुळे आता आक्रोश पाहायला मिळत आहे. दमानिया यांनी काही अधिकाऱ्यांनाही या ठिकाणी फोन केला, मात्र परवानगी नसल्यामुळे त्यांना या ठिकाणी जमिनीवर जाण्यास नाकारण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता नक्की यापुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या उद्देशाने अंजली दमानिया मुंबईतून पुण्यात आले होत्या तो उद्देश त्यांचा या ठिकाणी सफल झालेला नाही. त्यांना त्या ठिकाणी जाऊन पाहणी करायची होती. नक्की त्या जागेवर आता वस्तुस्थिती काय आहे आणि त्या जागेमध्ये ज्या प्रकारे काम सुरू आहे ते कोणाचं चालू आहे ते पाहणी करण्यासाठी त्यांचा या ठिकाणी प्रयत्न होता. मात्र त्यांना आतमध्ये जे आहेत त्या प्रशासनाने अडवलेलं आहे, पोलिसांनी त्यांना आतमध्ये जाण्यास मज्जाव केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर या ठिकाणचे जे वतनदार आहेत, मूळ मालक जे आहेत गायकवाड, हे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. जे आहेत त्या पाहणीसाठी जाऊ द्या, या ठिकाणी सोडण्यात आलेलं नाही.
नाही, इथेच थांबा ना, कशाला या.
परवानगी घेऊनच तुम्ही या, तरच आम्ही तुम्हाला सोडलं जाईल असं या ठिकाणी स्थानिक प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता स्थानिक नागरिक आणि नागरिकांमध्ये पण आता रोष आहे तो निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. 15 मिनिटांपासून हा वाद सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता स्थानिक नागरिक जे आहेत ते अंजली दमानिया यांना स्थानिक पातळीवरची माहिती देत आहेत. ज्या महिला आहेत ज्यांच्या जागा ज्या आहेत त्या ताब्यात घेण्यात आल्या होत्या त्या या ठिकाणी त्यांना अनेक वर्षांपासून आम्ही लढा देतो अशी माहिती या ठिकाणी सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. दृश्यांमध्ये आपण थेट पाहतो की आता अंजली दमानिया जे आहेत ते आता ज्या ठिकाणी हे जे गेट होतं, जो 40 एकराचा भूखंड होता, ज्या ठिकाणी बॉटनी क्लब ऑफ सर्वेचा जो ऑफिस आहे त्या ऑफिसच्या गेट समोर ते आता एका साईटला आलेले आहेत आणि स्थानिक नागरिकांसोबत ते बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. आता या चर्चेनंतर काय नेमकं ते माध्यमांशी बोलतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र ज्या उद्देशाने अंजली दमानिया पुण्यातल्या 40 एकराचा भूखंड पाहण्यासाठी आले होता, मात्र तो उद्देश त्यांचा सफल झालेला नाहीये. त्यांना परवानगी नसल्यामुळं आतमध्ये जाता आलं नाहीये, त्यामुळे ते आता बाहेरूनच या ठिकाणी जागेची पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यासोबत इथले जे वतनदार आहेत, जमिनीचे मूळ मालक, त्या महिला आहेत त्या त्यांच्याशी आता या ठिकाणी बातचीत करता येतात. आणखीन काही कागदपत्र जे आहेत ते या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर इथून आता अंजली दमानिया जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयात जाणार आहेत. त्यानंतर नोंदणी आणि मुद्रण शुल्क विभागात सुद्धा ते जाऊन तिथली पाहणी करणार आहेत. जो मोठे समितीचा अहवाल आज सादर होणार आहे त्या अहवालाबाबत पण ते चौकशी करणार आहेत. सरकारी पातळीवर या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतली गेली आहे याबाबत कुठपर्यंत तपास आलेला आहे याची सविस्तर चर्चा ते संबंधित अधिकाऱ्यांसोबत करताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आजचा संपूर्ण दिवस आपण जर बघितलं
By the way, the premises which you are holding today belongs to
भूखंड गैरव्यवहार प्रकरणात आपल्याला ऍक्शन मोडमध्ये आलेले पाहायला मिळतात. आतापर्यंत ते फक्त प्रशासकीय किंवा कागदपत्रांच्या आधारावर आपल्याला वाद घालतात.
निलेश, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. अंजली Damania यांचा फोनवर संवाद चालू आहे, तो आपण नेमका ऐकूयात काय सुरू.
the deny. Why? What do you want to hide? You tell me. Sir, the point is that place belongs to some people and they are citizens of the country. Now, that is exactly what I wanted to do. So, which is where I'm asking you, if you want, I can speak to the revenue authorities and come back to you. But you can't just blandly deny. That's definitely not on.
नाही ना, बाईट करू, बाईट करू आपण मग या.
जाऊ दे, चला बाईट करू, चला बाईट करू,
जा सचिन,
चला बाईट करू, चला.
पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत. झी 24 तासनं उघड केलेलं आहे जमीन गैरव्यवहार प्रकरण आणि याच जमिनीला पाहण्यासाठी, या 40 एकर जमिनीला पाहण्यासाठी अंजली दमानिया पुण्यामध्ये पोहोचल्या आहेत. त्यामुळे अंजली दमानिया यांनी आता काही अधिकाऱ्यांना फोन केल्याची देखील माहिती मिळते. त्यामुळे याच फोनच्या संभाषणादरम्यान नेमकं काय त्यांच्यामध्ये बोलणं झालेलं आहे हे देखील आता अंजली दमानिया काही वेळातच पत्रकारांना सांगू शकतायत. तिथं वारसदारांना देखील अंजली दमानिया भेटणारच आहेत. अंजली दमानिया यांना गेटवरच अडवण्यात आलेलं आहे, मात्र त्यांना आत जायचं आहे, त्यांना ते 40 एकर जमिनीची पाहणी करायची आहे अशी भूमिका अंजली दमानिया यांनी मांडलेली आहे. झी 24 तासनं हे प्रकरण उघड केलेलं होतं. parth pawar यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस कंपनीनं 1800 कोटी रुपये किंमत असलेली जमीन फक्त 300 कोटी रुपयांमध्ये खरेदी केल्याचं हे प्रकरण झी 24 तासनं उघडकीस आणलेलं होतं आणि त्यानंतर अनेक पुरावे अंजली दमानिया यांनी देखील सादर केलेले होते आणि ती जमीन पाहण्यासाठी अंजली दमानिया या पुण्यामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि तेथील जे मूळ वारसदार आहेत त्यांची देखील आज त्या भेट घेणार आहेत. त्यामुळे त्या वारसदारांचं नेमकं म्हणणं काय हे देखील त्या जाणून घेतील.
पुढे आल्यावर कसं काय करणार?
काही वेळातच अंजली दमानिया पत्रकारांसोबत संवाद साधणार आहेत. त्यांची पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे, त्या कोणाकोणाला भेटणार आहेत हे देखील आता या पत्रकार परिषदेमधून ते सांगतील.
कसं आहे की मी आतापर्यंत जितके विषय लढते प्रत्येक विषयाची इत्थंभूत माहिती घेऊनच लढते. तर पहिलं म्हणजे ही जमीन एक्झॅक्टली आहे कुठे, त्याचं लोकेशन काय, सध्याची स्थिती काय, तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्यासाठी मी आता मुंढवाच्या त्या लोकेशनवर आले. इथे आज जे गेटवर काही अधिकारी होते ते म्हणाले, ताई आम्ही तुम्हाला ओळखतो, तुम्ही अतिशय चांगलं लढता, पण जोपर्यंत तुमच्याकडे परवानगी नसेल तोपर्यंत आम्हाला आत सोडता येणार नाही. तर आमचे जे डायरेक्टर आहेत बेनियामिन म्हणून, त्यांच्याशी तुम्हाला बोलावं लागेल. म्हणून मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आत्ता फोनवर संपर्क केला. पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आत्तापर्यंत कधी बघितले नव्हते. त्या उद्धट व्यक्तींनी मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीजवर जरूर दिली असेल, पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे, आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या. ती त्यांनी स्पष्टपणे नाकारली. आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणी नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहीत नाही, पण आत्ताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय. पण मी या सगळ्या गोष्टींचा कीस पाडणार आहे. आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे.
मोठ्या समितीचा आज अहवाल येणार होता, आता म्हणजे कालच येणार होते, पण अजूनही तो आलेला नाहीये.
ताई, आज तुम्ही
या संदर्भात काय अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे का तुमचं?
मुठे समितीचा अहवाल आज दुपारपर्यंत येणार आहे असं मला काही पत्रकारांकडनंच कळलंय. आत्ताच्या घटकेला तो आला नाहीये, पण कुठचाही अहवाल आला कुठलाच अधिकारी असं म्हणू शकत नाही किंवा कुठचीच समिती अशी म्हणू शकत नाही की याच्यात जे झालंय ते नियमाप्रमाणे झालंय असं कोणालाही म्हणता येणार नाही.
दादा, हो दादा, हो दादा.
त्यामुळे मुठे समितीचा अहवाल खरं आता काल येणार होता, तो आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलेलं आहे.
ताई, तुम्ही आता जागेची पाहणी करण्यासाठी आला होतात, नेमकी काय पाहणी करायची होती? कारण ही एक जमीन आहे, बोपोडीची एक जमीन आहे जी अमेडिया कंपनीच्या नावावरच होती, ज्यामध्ये parth pawar पार्टनर आहेत. या जमिनीची पाहणी करून तुम्ही नेमकं काय हे करणार होता?
कसं आहे की आता ही जी जमीन होती ही बोटॅनिकल गार्डन्सला लीज तत्वावर सरकारने दिली आहे. जर ते लीज 2038 पर्यंत दिलं असेल तर तिथे आत्ताची सध्या स्थिती काय आहे ते मला जाणून घ्यायचं होतं. कारण ती दिली होती रिसर्च करण्यासाठी, प्लांट्सच्या रिसर्चसाठी त्यांना ती जमीन दिली होती. आत्ताच्या घटकेला किती रिसर्च चाललाय आणि आज जमिनीत काय चाललंय त्याची पाहणी करायची होती. तिथल्या अधिकाऱ्यांना मला त्यांची चौकशी अशी करायची होती की 16 जूनला इथे काही माणसं आज जाऊन त्यांनी तमाशे केले होते, ही जागा आमच्या हवाले करा म्हणून जे केलं होतं ते ही माणसं कोण होती ही सगळी चौकशी त्यांच्याकडनं करायची होती. पण जसं मला अपेक्षित नव्हतं तसं आज झालेलं आहे. मला आज जाण्याची परवानगी त्यांनी नाकारलेली आहे.
तुम्ही म्हणला की उद्धटपणे तुमच्याशी बोलले अधिकारी, त्या अधिकाऱ्यांचं नाव काय आहे, नेमकं संभाषण काय झालं होतं?
बोटॅनिकल गार्डनचे सेंट्रल गव्हर्नमेंटचे कोणी बेनियामिन नावाचे अधिकारी होते, त्यांच्याशी मी फोनवर बोलले. अतिशय उद्धट माणूस होता, ज्यांना कदाचित लोक कशासाठी लढतात हे देखील माहीत नसेल. तर आत्ताच्या घटकेला त्यांना स्वतःहून ते म्हणाले का वरून फोन आले म्हणून म्हणाले मला माहीत नाही, पण या गोष्टीचा कीस पाडल्याशिवाय राहणार नाही.
ताई, सकाळी जे आहे ते लोकशाहीच्या आतमध्ये कॅमेरा गेला होता. जी झाडी आहे त्या झाडावरती नंबर टाकण्यात आलेले आहेत. जी झाडी तोडताना झाडीचे नंबर टाकतात तशा पद्धतीने आतमध्ये सगळ्या झाडावरती नंबर टाकण्यात आलेले आहेत. लोकशाहीच्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं कैद झालं.
नाही, मला आता तुमच्याचकडनं ही माहिती मिळते की आतल्या झाडांवर नंबर टाकण्यात आले, काही साफसफाई करण्यात आली. मला तर आत्ता असं कळलंय की तिथे बऱ्याच गोष्टीची लावणी पटापट केली गेली आहे, कारण आत्तापर्यंत इथे काही झालेलं नव्हतं.
तर या सगळ्या गोष्टीचंच मला पाहणी करायची होती, पण आज जाण्याची परवानगी मिळालेली नाही.
ताई, आता हा व्यवहार अजित पवारांनी तर यापूर्वी सांगितलं की हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे, मात्र प्रशासनाकडून नोटीस देण्यात आली होती की याची जी काही 42 कोटी आहे जोपर्यंत भरत नाही तोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही. काल पुन्हा त्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे 7 दिवसांची.
एक तर ajit pawar याला रद्द करणारे कोण? उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्यूशनल पद आहे, हे पदच अस्तित्वात नाही. दुसरं, ते फायनान्स मिनिस्टर आहे, फायनान्स मिनिस्टरचा रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही. तिसरी गोष्ट, व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. 5 कायदे सेल डीड रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन्स प्रमाणे section 16 of specific relief act प्रमाणे जर 2 व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आत्ताच्या घटकेला सुरुवातीला सांगितलं गेलं की 21 कोटी देऊन हा व्यवहार रद्द होणार. मग बावनकुळे म्हणतायत की आम्हाला पैसे नको, आम्हाला तो व्यवहार रद्द करून हवा. त्याच्या पुढे म्हणतात की नाही, 21 नाही 42 कोटी घेऊन हा व्यवहार रद्द होणार. पण लीगली हा व्यवहार ना ajit pawar रद्द करू शकतात, ना फडणवीस रद्द करू शकतात, ना नरेंद्र मोदी रद्द करू शकतात. कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी, कारण याच्यात फ्रॉड झालाय आणि हे जर फ्रॉड झाला असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही. जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात टाकणार आहे.
ताई, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटणार आहात, प्रशासकीय अधिकाऱ्यांना काय मागणी करणार आहात नेमकी?
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मला आता याच्या पुढे बऱ्याच ठिकाणून बरीच माहिती जमा करायची आहे, तर आता मी कुठे जाते, कोणाला भेटणार आहे हे मी काहीच सांगू शकणार नाही. उद्या पत्रकार परिषदेत या सगळ्या गोष्टी मांडणार.
पुण्यातच घेणार का मुंबई?
ताई,
पत्रकार परिषद
उद्या नाही, उद्या मुंबईत.
ताई, इकडे बघा, ताई, याच्या आधी आपण पाहिलं असेल मुख्य पदावर असणारे मनोहर जोशी असतील, विलासराव देशमुख, निलंगेकर यांच्यावर जेव्हा आरोप झाले असे काही किंवा भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे, त्यांनी राजीनामा दिला. मात्र अजित पवारांवर सातत्यानं आरोप होत आहेत, मात्र ते अजूनही काहीच बोलत नाहीत, काही होत नाही या विषयावर.
अतिशय महत्वाचा प्रश्न विचारलात. कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो. अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेंनी तो विषय लावून धरला होता. तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी 5 वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या 6 पैकी 5 सदस्य पुण्याचे आहेत.
काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
ताई, मूळ तुम्ही या मालकांना भेटलात, यांचं म्हणणं काय?
या सगळ्या प्रकरणानंतर काय काय
मूळ मालकांना भेटला होता आता, मूळ मालकांना घेऊन आलात, यांचं म्हणणं काय? तुमच्याशी काय बोलले ते?
मूळ मालक माझ्याकडे घरी मुंबईला भेटायला दोनदा येऊन गेले. त्यांचं म्हणणं स्पष्ट होतं की 2006 साली आम्हाला सांगण्यात आलं की ह्या व्यवहार नीट करून देईन असं त्या शीतल तेजवानीने त्यांना सांगितलं. ते का? कारण दोन वतनाच्या जमिनी गेल्या होत्या, एक ही होती आणि एक वानवडी नावाच्या एका जागेतली होती. त्या दोन्ही वतनाच्या जमिनीपैकी वानवडीची जी जमीन आहे ती सरकारने परत रिग्रँट केली, तर ही सुद्धा रिग्रँट होईल असं जेव्हा त्यांना सांगण्यात आलं तेव्हा त्यांनी पॉवर ऑफ अटॉर्नी शीतल तेजवानीला दिली. कशासाठी? तर ती फक्त डॉक्युमेंटेशन बनवायला, रेप्रेझेंटेशन करायला, वकील अपॉइंट करायला, कोर्टात जायला आणि विक्रीची कागदपत्र बनवायला, विक्रीची सही करण्यासाठी <coughs> कुठचाही कागदवर सही करण्यासाठी अधिकार दिलेले नव्हते. तरी सुद्धा त्या व्यक्तीने तसं केलं. मी त्यांच्यापैकी सगळ्यांना विचारलं, तुम्हा कोणाला एका वर्षात शीतल तेजवानीनी संपर्क केला होता का, किंवा या प्रकरणाची हे सेल डीड होणार आहे याची तुम्हाला माहिती होती का? सगळ्यांनी सांगितलं कोणालाही माहिती नव्हती. म्हणजे त्यांच्या अपरोक्ष हे सगळे व्यवहार होत होते आणि हा सुद्धा एक खूप मोठा फ्रॉड आहे.
ताई, याच्यामध्ये
ताई, या सगळ्या याच्यामध्ये तुमच्यावर पण आरोप होतोय, सिलेक्टिव्ह तुमच्यावर आरोप होता की तुम्ही सिलेक्टिव्ह प्रकरण हातात घेता, कारण
ताई, हिंदी हिंदी.
सुषमा अंधारे यांनी आरोप केला.
गडकरींच्या संदर्भात तुम्ही म्हटलं होतं की सिरीज लावू आणि पुण्यातच जैन बोर्डिंगचा ज्यावेळी विषय झाला होता त्यावेळी देखील तुम्ही भूमिका घेतली नाही, अशा पद्धतीचे आरोप तुमच्यावरती होत आहेत.
नाही, आता
रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही
नगरमध्ये सुद्धा संग्राम जगताप यांचा जमीन घोटाळा आहे, त्यामध्ये सुद्धा आपण कुठली भूमिका घेताना दिसत
रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रकरणात सुद्धा तुम्ही भूमिका घेतली नाही असा आरोप.
हा मला आता रणजित सिंग हा खूप चांगला प्रश्न विचारला. मुंबईच्या जेवढ्या जेवढे हॉस्पिटल्स आहेत तर मुंबईची हॉस्पिटलच नाहीत, मुंबईचे hospital, garden, swimming pool, club हे सगळंच्या सगळं सगळे राजकारणी घेत आहेत. तर मी जेव्हा काल एक ट्विट केलं की पदमसिंग पाटील हे जी जमीन, हे शताब्दी हॉस्पिटल जे 500 कोटीचं बनवलेलं आहे ते 580 बेडचं हॉस्पिटल घेण्याचा घाट घातला आहे, तेव्हा सुप्रिया सुळे यांनी असं म्हटलं की तुम्ही त्यांचं नाव घेतलं पण तेरणा आता सध्या रणजितसिंह पाटील, राणा जगजीत सिंग चालवत आहेत. तर राणा जगजीत सिंग त्यांचाच मुलगा आहे, BJPचे MLA आहेत, त्यांच्या पत्नी राष्ट्रवादीत आहेत. तर हे जे घाण किचाट राजकारण आहे ना, BJP Rashtrawadi, कोणी आज इथे शिंदे गटात, कोणी उबाठा गटात, हे सगळं आमच्यासारख्या सामान्य लोकांना कळत सुद्धा नाही. कारण आत्ताच्या घटकेला याच रणजित सिंग निंबाळकरांच्या पत्नी या राष्ट्रवादीतच आहेत, त्यांच्याकडनं त्यांना तिकीट मिळाले.
मी काल बाईट्स देताना एक माझ्या बाईट काढून बघा, त्या बाईटमध्ये सरळ सरळ म्हटलंय की सगळे राजकारणी हेच धंदे करतात,
नाही, काही गफलत होते.
पण ते
एवढंच मी म्हटलं होतं.
ताई, तुम्ही रणजित निंबाळकर हा वेगळा विषय, राणा जगजित सिंह हा वेगळा विषय.
भाजप आले की तुम्ही
तुम्ही क्लिअर सांगावा, रणजित निंबाळकरचं सांगताय का राणा जगजित सिंह पाटलांचं?
मी जो विषय मांडतेय तो PPP चा मुद्दा मांडतेय. राजकारणी ही सगळी जमीन गिळंकृत करतात हा मुद्दा मांडते. मग तो एक्स असो, वाय असो, ए असो, बी असो, सगळे तसेच आहेत असं मी एकदा नाही 100 वेळा म्हणते तुम्हाला.
मुरलीधर मोहोळच्या समाधी
हां, मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला तेव्हा मी
ताई समोर
मुरलीधर मोहोळांचा जेव्हा विषय आला, जैन त्या जमिनीचा विषय आला तेव्हा माझ्यापर्यंत ते पेपर्स आले नव्हते, पण मी तेव्हा अमेरिकेत होते. त्या दोन प्रकरणात मी बोलले नव्हते, एक संपदा मुंडे प्रकरण आणि मुरलीधर मोहोळ प्रकरण. कारण ज्या दिवशी संपदा मुंडे यांची आत्महत्या झाली त्याच संध्याकाळच्या फ्लाईटनी मी अमेरिकेला गेले होते आणि तिथे ना माझ्याकडे TV होता ना 5-6 दिवस मला हे प्रकरण कळलं सुद्धा नव्हतं. आणि खरं तर मीडियाला मी जाताना सांगून गेले होते की तुमच्याकडे जर कुठचीही महत्त्वाची बातमी असेल तर मला कळवा, पण जवळजवळ 6 दिवसांनी मला हे प्रकरण कळलं.
आज या प्रकरणात पण तुम्ही बाहेर होतात, या प्रकरणात
आता एक तर तुम्ही ऐकून घ्या की मी साधी सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे. मला जेवढं झेपतं तेवढं मी लढते, मला झेपेल तेवढं मी लढत राहीन प्राण जाईपर्यंत. याच्या पुढे मला प्रश्न घ्यायचे नाही. धन्यवाद.
ताई, पण एक फक्त क्लिअर केलं असतं की ताई.
मी काय सगळे नहीं नहीं, अभी बाद में बात करते हैं ना, पहले मैं सारा ले लेती हूँ क्योंकि उसके ऊपर ना मुझे बोलना बहुत डिफिकल्ट होता है.
तर Anjali Damania पुण्यामध्ये आलेल्या आहेत आणि अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी या दरम्यान मांडलेले आहेत. Anjali Damania यांना गेटवरच अडवण्यात आलेलं होतं आणि परवानगीशिवाय आत सोडणार नाही असंही सांगण्यात आलेलं होतं. त्यांनी एका अधिकाऱ्यांशी फोनवरून बातचीत देखील केली, मात्र परवानगीशिवाय आत सोडणार नाही असं त्यांना स्पष्टपणे सांगण्यात आलं.
मुंढवा की ये जो जमीन है वो सरकारी जमीन पे parth pawar की अमेडिया एंटरप्राइजेज LLP ने जो कब्जा करने की कोशिश की थी, क्योंकि ना ही उन्होंने सिर्फ सेल डीड किया पर उन्होंने यहाँ लोग भेजकर कब्जा करने की तक जुर्रत की थी. 16 जून को यहाँ पर कुछ लोगों ने आकर ये ज़मीन खाली करने के लिए ये बहुत सारा तमाशा किया था. इतना ही नहीं, उन्होंने यहाँ के जो डायरेक्टर थे उन्होंने कलेक्टर को भी खत लिखा था, पर यहाँ शायद यहाँ के जो कलेक्टर है वो भी इसमें शामिल थे इसलिए ना कलेक्टर ने कार्रवाई की. जून से लेके अब हम नवंबर में बात कर रहे हैं, तभी तक कोई कार्रवाई नहीं हुई. और ये बहुत दुख की बात है कि सिर्फ पार्थ ajit pawar ये नाम होने की वजह से ना उनका नाम एफआईआर में है, ना ये डीड कैंसिल हो रहा है, क्योंकि इसमें सरकार को सीधा सीधा सिविल कोर्ट जाके वहां से डायरेक्शन लेना जरूरी है.
आपको अंदर जाने नहीं दिया गया, आपको रोका गया, उसको लेकर अब आप क्या, आपने बोला कि आप हाईकोर्ट भी जाने वाले हैं इस मुद्दे को लेकर क्या?
मुझे सिर्फ पता जब चला था कि यहाँ की जो ज़मीन है, यहाँ पर अंदर जो actually research work, plant based research के लिए इनको ग्रांट की गई थी, यहाँ पर कोई प्लांट बेस्ड रिसर्च चल नहीं रहा था. और 16 जून से parth pawar के कुछ लोग यहाँ आए थे. ये सब जब पता चला तो अंदर क्या चल रहा है, मुझे ऐसे भी काफ़ी लोगों से पता चला था कि अंदर के कुछ झाड़ तोड़े गए, कुछ साफ सफाई की गई है. तो ये सब जानने के लिए मैं यहाँ आई थी, पर अंदर जाने के लिए परमिशन नहीं दी गई. बहुत ही खराब.
Zee 24 Taas.